रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मस्त असा छोटे आवळे मिल मला मिळाले होते त्याचा मस्त असा मोरावळा करत आहे. आवळ्यामध्ये ना क जीवनसत्व खूप प्रमाणात असतं, त्यामुळे ना आपली रोग रोगप्रतिकारशक्ती वाढते. केसांना देखील ना खूप असा चांगला पौष्टिक असा आवळा असतो. आणि ज्यांना आम्लपित्त आहे किंवा आम्लपित्तामुळेच बघा बऱ्याचदा चक्कर देखील येते, अशांनी ना नेहमी आवळा आवळा ज्यूस, कँडी, तुमचं काही आवळा सरबत, बऱ्याच प्रकारचे आवळ्याचे वेगवेगळे प्रकार मिळतात, ते खाल्ले पाहिजेत. आता इथे ना मला खूप दिवसांनी असे छोटे आवळे मिळालेले आहेत, अगदी पक्व झालेले आहेत, म्हणजे पिवळे झालेले आहेत, पिकलेले आहेत. आणि हे छोटे आवळे ना मोठ्या आवळ्यांपेक्षा मस्त गोड असे लागतात आणि कमी साखरेमध्ये देखील हे बघा छो मोठे आवळे आहेत, हे थोडेसे जास्त तुरट असतात आणि जे आपले हे छोटे आवळे आहेत ना ते मस्त असे गोड असतात आणि कमी तुरट असतात. ते मला मिळाले होते तर म्हटलं चला आपण याची रेसिपी करूयात. इथे मी जे छोटे आवळे होते ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि एका कपड्यावर टाकून घेतले. ते आता व्यवस्थित असे कोरडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे म्हणजे त्याला ना बिलकुलही पाणी राहता कामा नये, कारण आपल्याला हा वर्षभर टिकणारा मोरावळा करायचा आहे. अगदी तुम्ही आत्ता केला ना तर पुढच्या वर्षापर्यंत तो आहे असा मस्त राह राहतो. जसजसा तो मुरत जाईल, म्हणजे जसजसे दिवस जात जास्त राह जास्त दिवस राहील ना तस तसा त्या मोरावळ्याची चव खूप खमंग अशी लागते, म्हणजे टेस्टी लागते. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे. चारशे ग्रॅम मला मोरावळा मिळाला होता, त्या प्रमाणात चारशे ग्रॅम माझ्या अंदाजे साखर देखील घेतलेली आहे. आता ते बघा गरम कढईमध्ये साखर टाकून घेतली आणि त्याच्यावरच जे आपले आवळे स्वच्छ आणि ड्राय करून घेतलेले आहेत पूर्ण, त्याचे देठ देखील थोडे थोडे होते ते देखील मी काढून घेतलेले आहेत. आता कढई गरम असल्यामुळे ना साखर टाकली की लगेचच ती विरघळायला लागते. इथे बघा लगेच साखर खालून अशी ओली ओली झालेली आहे, त्यामुळे सुरुवातीला साखर टाकली ना ते थोडंसं हलवून घ्यायचं, जेणेकरून ते आवळा आणि साखर मिक्स होईल. आता एक पाच मिनिट मी अगदी मंद आचेवर ही पूर्ण प्रोसेस करायची आहे. पाच मिनिट मी ठेवल्यानंतर ना थोडंसं बघा खाली दिसत आहे पाणी सुटलेलं आहे आणि आवळ्यामध्ये देखील बघा मॉइश्चर असतं, त्यामुळे ना आवळा आणि साखर याचा मिळून ना मस्त असा मोरावळा तयार होतो. त्यामध्ये बिलकुलही तूप, दूध सॉरी तूप, तेल, पाणी याचा कशाचाही वापर करावा लागत नाही. अगदी साखर आणि आवळा बस, त्यामध्ये विलायची देखील घालायची नाही.
आता एक दहा मिनटानंतर मी अजून झाकून ठेवलं होतं. मस्त असे पूर्णपणे साखर अजून विरघळली नाही, पण बऱ्यापैकी साखर विरघळलेली आहे. जर तुम्ही ही प्रोसेस फास्ट म्हणजे हाय ग्लॅ गॅसवर केली ना तर त्याच्या बघा साखरेच्या गाठी होतात, म्हणजे पूर्णपणे साखर विरघळली जात नाही. म्हणून अगदी मंद आचेवरच ही पूर्ण प्रोसेस करायची आहे. इथे बघा एक वीस मिनिटामध्ये ना पूर्णपणे आपली साखर विरघळलेली आहे. आवळे देखील बघा असे सुरकुतल्यासारखे झालेले आहेत, म्हणजे त्याच्यातलं पूर्णपणे मॉइश्चर बाहेर पडलेलं आहे आणि साखरेचा आणि त्याच्या मॉइश्चरचं मस्त असं पाणी झालेलं आहे. आता हे पूर्णपणे पाणी आटवून घ्यायचं आहे. याची बघा इथे व्हाईट व्हाईट म्हणजे पांढरा कलर आहे, याला लाल कलर येईपर्यंत हे आपण पाणी आटवून घ्यायचं आहे. हे बघा सतत हलवायची गरज नाही, तुम्हाला मी दाखवण्यासाठी ही एक पाच मिनिटांनी दहा मिनिटांनी असं मी हलवून दाखवते. यामध्ये जरासं मी चव येण्यासाठी मीठ टाकलेलं आहे. पाच दहा मिनिटांनी मी असं तुम्हाला हलवून दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. परंतु तुम्हाला जर एकदा आवळा टाकला आणि एक दोन वेळा थोडं थोडंसं हलवलं ना आणि मंद आचेवर जर केले ना त्याला बिलकुलही असं काही जास्त अट्टहास करावा लागत नाही, अगदी आपोआप ती प्रोसेस होत जाते. इथे बघा कलर चेंज झालेला आहे, अगदी गोल्डन असा कलर आलेला आहे आणि साखरेचा देखील पाक मस्त असा झालेला आहे. इथे आपला मोरावळा मस्त असा चॉकलेटी चॉकलेटी कलरचा दिसतोय, चवीला अप्रतिम लागतो आणि खूप पौष्टिक देखील आहे आणि कुठल्याही सीझनमध्ये तुम्ही हे खाऊ शकता. आता ते मी गॅस बंद केला आणि थंड करून इथे घेतलेला आहे. बघा एक दोन तीन तासामध्ये पूर्णपणे थंड झालेला आहे. मस्त असा आपला मोरावळा तयार झालेला आहे. आत्ता जरी तो असं बघा जास्त घट्ट असा तुम्हाला वाटतोय, परंतु जसजसा तो वेळ जाईल म्हणजे आज आत्ता आपण काय करणार आहे हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. आता उद्या जर तुम्ही ते पाहिलं ना तर थोडंसं ते पातळ झालेलं दिसतं आणि चवीला खूप छान लागतं. जसजसा वेळ जात जाईल ना तसतसं ते थोडं थोडं मेल्ट व्हायला लागतं, एवढं घट्ट राहत नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.